हा, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणणार आज अखंड महाराष्ट्राचा कालीज बकासूर पुन्हा एकदा हिंद केसरी, आता 11 झाले ना?
हो, आता 11 महिने केसरी.
काय म्हणणार आजचा आनंद, गुलालचा आनंद काय सांगणार?
आज आनंद आहे की एवढ्या दिवसातून आपल्या बैलाने हिंद केसरीचा मान आपल्याला पेडगावची सरस भरून दिली.
कारण का आपण बघित होतो आता थोडे दिवस आधी का आपला नक्कीच नंदी पळतो, परंतु कुठेतरी वाईट काल येतो तेव्हा आपली कुठेतरी बॅकफुटला असलो की काय म्हणजे काय आपण अनुभवतो?
नाही, बॅक फुटला असली काय विषय नसतो. थोडासा बैलाचं कसं आहे, आज आपण बोलू शकतो मला हा त्रास आहे, बैल नाही बोलू शकत, हे समजून घेतलं पाहिजे. थोडा चढता उतरता काळ येतोच, कुठल्याही क्षेत्रात येतो. काय आपण सगळं जुळून यायला लागतं, नशीब बैल पण पळायला लागतो. बैल पळत होता पण कुठं अपयश येत होतं, कडने चिट्ट्या लागत होत्या, त्यामुळे थोडं थोडं कुठंतरी होतं, पण ज्या दिवशी व्हायचं ते होणारच आहे.
दादा, अपयशानंतर कुठेतरी टीका होण्याला सुरुवात होते, त्याविषयी काय म्हणणार?
नाही, टिकाऊ पहिली गोष्ट आपण कमेंट बॉक्सवर लक्ष देत नाही, त्यामुळे आपण कुणाला प्रत्युत्तर देत नाही, आपला बैलच प्रत्युत्तर देतो.
नक्कीच जे कमेंट करतात त्यांना बोलून नाही तर करून दाखवतो.
हा, करून दाखवतो. पहिल्यापासून आपण तसंच केलेलं आहे, अजिबात कुणाला बोलून नाही दाखवत आपण.
दादा, जसं आजचं नियोजन कसं घडून आलं होतं?
नियोजन मामांनी केलं होतं, भावानी माझ्या मोठ्या.
कुठेतरी आपण मामांचं मुलाखती देखील बघितल्यात का कधी मैदानात न येता एवढं सर्व स्वतः व्हिडिओच्या मार्फत बघून एवढं परफेक्ट नियोजन करतात.
हो. हा. हो.
काय तो अनुभव असतो त्यांचा?
नाही, ते आता काय सवय झाली त्यांना घरी बसून सगळे, म्हणजे ज्यांनी जे अभ्यास आम्ही मैदानात करतो तो घरी बसून करतात.
तरी देखील परफेक्ट नियोजन.
हो, परफेक्ट नियोजन.
कुठेतरी आज आपण बघतो का बकासूर अखंड महाराष्ट्र ज्याला देव म्हणतो आज आपल्या दावणीला आहे, तो काय अभिमान असतो किंवा काय तो प्रेम असतो त्याच्यावरचा?
नाही, आज आपल्याला ओळख भाऊ इथं आपल्याला जे मैदानावर इज्जत ओळख सगळे कमावलं ते बैलानेच कमवून दिलेलं आहे. आपण आज महाराष्ट्रामध्ये कुठं सुसगाव कुणाला माहीत नव्हतं. आज बैलामुळं चार लोक आपल्याला ओळखतात, इज्जत देतात, बोलतात, चालतात, ते जास्त म्हणजे जास्त हे. आणि आपण जास्त माणसं आपुलकीची कमावली याच्यात, ह्या क्षेत्रात.
आणि किंवा कधीतरी अशी मनामध्ये इच्छा असते का का प्रेम भरून येतो का का आज या नंदीमुळे अखंड महाराष्ट्र आपल्याला ओळखतो?
आज म्हणजे तुम्हाला सांगतो ना, आज प्रत्येक महाराष्ट्रातलं बारीक बारीक पोरग मामा मोईल नाही का, ह्या हा ती वेगळी ओळख आहे आपली बैलगाडा क्षेत्रात.
एक वेगळी ओळख निर्माण करून ठेवली. आणि नक्कीच या ओळखीचं आपण रूपांतर का जसं
आणि ही ओळख आमची सात पिढ्या कोण विझू शकत नाही की आमच्या सात पिढ्या जातील पण आमच्या बैलाचं नाव कोण मिटू शकत नाही.
नक्कीच दादा, कसं असतं, जरी आपण नंदी पळतो ना कुठेतरी आपलेच आपले देखील असतात का आपल्या नंदीला मागे खेचणारे किंवा पाय खेचणारे, अशा मामाच्या मुलाखतीमध्ये मी काही शब्द ऐकले होते. परंतु काय म्हणणार म्हणजे आपण मात करून सर्वांच्या निगेटिव्हपणावर मात करून आपल्याला पुढे जायचं असेल, काय सल्ला देणार?
आता आपण कमेंट बॉक्सवर लक्ष दिलंय, काय लक्ष दिलं तर आपण त्याला प्रत्युत्तर देण्यात आपलं वेळ वाया घालवतोय. हाच वेळ जर आपण आपल्या बैलाला लक्ष दिलं आणि आपल्या बैलावर चांगली तयारी केली तर आपण 100% आणि ते पळून बैल त्यांना उत्तर देणारच.
आणि आणि चिक्याचं कसं काय होतं, काय आज कसं गाडीला
आज म्हणजे जवळजवळ 5 वेळा एक नंबरची मानकरी आहे जोडी. कुठल्याही मैदानात गेलो आणि मार खाल्ला असं कधीच नाही आलेलं.
ना 5 वेळा सलग एक नंबर आणि आता या 11वा हिंदकेसरी.
हो. हो.
हिंदकेसरीचा एक प्रकारे असा म्हटलं जाईल का पाडाच आपल्याकडे तयार होत चालले.
नाही, आता जेवढे मैदान आहेत तेवढे प्रत्येका
देवाची कृपा,
देवाचे तर आशीर्वाद आहे आणि आपलं बैलाच्याच अंगामध्ये देव आहे. मी असंच म्हणजे प्रत्येक महाराष्ट्राला.
कारण का कितीतरी आपण बघितली का बकासूरच्या आपल्या नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतात बकासूरचा.
हो. हो. आज मग तुम्हाला सांगतो ना, आज महाराष्ट्रातली फॅन फॅमिली, युट्यूबर चॅनलवाले आज असे खूप येऊन आनंद अश्रू व्यक्त करून गेले तिथे येऊन.
दादा आपल्याला कधी असं म्हणजे कितीतरी जण येतात परंतु आपण कोणाला नाराज नाही करत.
नाही करत.
काय तो म्हणजे कारण का आपण देखील माणूस आहे, कारण आपल्याला त्रास होतो तरी देखील आपण दाखवून ना देत.
आज तुम्ही आज मला काय म्हणायचं, आज आम्हाला जर कुणाच्या घरोघरी पोचवलं असेल ते युट्यूबवाल्यांनी पोचवलं, त्यामुळे तुम्हाला आम्ही नाराज करून आम्ही नाही करू शकत. आणि तुमच्यामुळं आज प्रत्येकाच्या मनामध्ये बकासूर बसलाय, घरी बसले तुमच्यामुळं कळतंय लोकांना की कोणत्या सीमेत ते कुठं पळतोय काय, त्यामुळे नाराज. आणि आपण या क्षेत्रात फॅन फॅमिलीला कधीच नाही नाराज करत. युट्यूबर झाले, फोटो काढायला आले, कुणालाच नाही नाराज करत.
तसं आज मामा बकासूर, मथुर, सर्जा हे सर्व मधल्या एक भावंड आहेत ना, सर्व गुलाला चित्रावर आलात.
हो, सगळे सगळे गुलाला ते आनंद आहे.
नक्कीच या आनंदाचा आपण अजून जास्त आपल्याला पुढे असंच गुलाल मान मान मिळत राहावा हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया.
आता आपला बकासूर 11 वेळा हिंदकेसरी झालेला आहे.
हो.
काही बैलांना एक वेळा हिंदकेसरी होणं सुद्धा पॉसिबल नाही, तर आपण एक मोठा असा रेकॉर्ड केलेला आहे, कदाचित तो कोणी तोडूच शकत नाही असा.
हो. नाही, मला नाही वाटत जोपर्यंत ही आत्ताची आमची पिढी आहे तोपर्यंत आमच्या बैलाचा रेकॉर्ड कोण मोडत आम्हाला वाटत नाही. जर मोडलं तर आम्हाला अभिमानच आहे की हाय बाबा, हा पण बैल आपल्या बैलाच्या नंतर पळतोय.
बकासूरमध्ये देव आहे हे तुम्ही मानता का?
हो, 100% मानतो. आम्ही रोज घरी पूजा करतो त्याची सकाळी.
तुमचा एखादा असा अनुभव की बकासूरमध्ये देव आहे असा?
नाही, मग आमचं सगळंच बदललो त्यांनी, म्हणजे सगळं म्हणजे आम्ही कोणत्या परिस्थितीत होतो, आज आमच्या काय आहे, सगळं बदलून टाकलं बैलाने आमचं.
सर बरोबर आहे, शून्यापासून तर बकासूरने.
हो, आणि आमची जी कामं अडकलेली सगळी, म्हणजे जेव्हापासून आम्ही याची सेवा करतोय ना तर सगळं पॉसिबल झाले. आज आम्ही चांगल्या स्टेजवर आहे. आज आमच्या म्हणजे नाही का कुठले काही गोष्टीची कमी नाही आम्हाला.
बरोबर आहे. एखाद्या वेळेला अशी येते की बकासूर फॅनवर म्हणजे बकासूर फॅनवर या कोणावर तरी टीका केली जाते आणि त्यांना उत्तर बकासूर फॅनच देतात, आपल्याला द्यायची गरज नाही, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मी आता म्हणलं ना, मी म्हणलं की आपल्याला उत्तर द्यायची गरज नाही, आपण कमेंट बॉक्स बघत पण नाही.
बरोबर.
आपला बैल करून दाखवतो त्यातच आपण हे.
आणि एक मनाला अशी खंत अशी वाटणारी गोष्ट, पेडगावच्या मैदानात बकासूरची हॅट्रिक होणार होती पण ती नाही झाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ठीक आहे ना, चढ ते काय असतं, नशिबात नव्हतं आपल्या, नाही झाली. पण आज पेडगावमध्ये 1000 गाड्या होत्या, इथं 1000 गाड्या, 100 गट इथेही झाले, तिथेही 100 गट झाले, 10 सेमी तिथेही झाले, इथेही झाले.
बरोबर.
ती सर भरून काढली ना देवाने बी एवढ्या गाड्या नोंद करून घेतल्या आज, की आज बकासूरची फॅन फॅमिली अशी नाराज नाही झाली पाहिजे.
बरोबर आहे.
पेडगावला जी नाराज झाली ते आज त्यांच्या डबल आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरती.
बरोबर आहे ना. काही जण असं देखील विचारतात की समजा मैदानात जेव्हा बैल येतं की तेव्हा आपण फोटो वगैरे लगेच काढून नाही देत, याच्या मागचं नक्की कारण काय आहे?
आपल्याला काय होतं, बाकी ज्यांची बैल इथल्या जवळपासची आहेत, 50-60 किलोमीटरच्या आसपास सगळी बैल आहेत.
बरोबर आहे.
आपला एकमेव बैल आहे तो एवढा लांबून येतो आणि आपल्या बैलाला प्रवास सहन होत नाही, म्हणजे नाही का प्रवास येणं परत लगेच गटाला पळणं.
बरोबर आहे.
आपण काय होतं 1 ते 20च्या आसपास कधी बी पळून घेतो लगेच, बैलाला आराम भेटतो.
बरोबर आहे.
त्यामुळे थोडंसं थांबवलं जातं की पोरांकडून की नंतर काढू नंतर काढू. पण आज फायनल झाल्याच्या नंतर प्रत्येकाला फोटो काढून दिले.
मग यामध्ये फॅन्सना तुम्ही काय सांगाल की कोणत्या पद्धतीचा राग वगैरे नका करू असं?
नाही का, नाही, प्रत्येक पहिल्यापासून सांगितलं ना, राग येत नाही फॅन फॅमिलीला. जे ज्यांना माहित नाही ते येतात थोडेसे, मग ते थोडंफार पोरांकडून काय होत असेल त्याच्या वतीने मी माफी मागतो. पण बैलाला आराम झाला तर बैल काय करू शकतो ते आज बघितलंय सगळ्यांनी.
बरोबर आहे. तर आज आपल्या भावंडांनी देखील गुलाल घेतलेला, जसं सर्जा झाला, मथुर झाला.
हो, की प्रत्येकाच्या कपाळाला आज गुलाल आहे.
आणि आज आपण समजा विरोधात समजा काही बैलांसोबत पडलो तर कधी ती आपल्याला जोडी देखील जुलून दिसते.
काय ती बैल घरची बैल उद्या म्हणलं तरी पळू शकतात.
आणि नियोजन नक्की कोण बघतं असं?
नियोजन भाऊ बघतो मोठा संतोष साळुंके.
आणि ते बहुतेक मैदानात जास्त
नियोजनाचा आता महाराष्ट्रामध्ये तर बादशाह येतो, सांगून एक नंबर केलाय माळशिरसला.
वाचत आहे. तर दादा, एक शेवटचा प्रश्न, तुम्हाला वाटतंय का परत बकासूर सारखा नंदी आपल्या दावणीला होईल?
नाही नाही नाही, एकच होतो.
नाही, एकच होतं.
हो,
ज्याचं मन साफ आहे त्याच्या नक्की दावणीला बकासूर.
त्याच्या 100% येईन दावणीला.
ठीक आहे दादा, चला धन्यवाद.
धन्यवाद.